भावांनो, स्वागत आहे तुमचं श्री नवशा गणपती ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, सर्वप्रथम जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि आपला आजचा व्हिडिओ आहे भावांनो, संकष्ट चतुर्थी निमित्त मी तुम्हाला P S D file देणार आहे भावांनो, एकदम फ्री आणि टॉपचा विषय केलेला आहे भावांनो. एकदम हाय ग्राफिकमध्ये आपण संकष्ट चतुर्थीचा आपण काय केलं आहे, बॅनर केला आहे. हां, थोडं विसरभोळा आहे, समजून घ्या तुम्ही, पण खतरनाक टॉपचा विषय आहे. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया ही कमेंट करा भावांनो, आणि सपोर्ट दाखवण्यासाठी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. टॉपचा विषय करून टाका. आणि व्हिडिओ छोटा आहे, एकदम छोटा व्हिडिओ करतो आपण, तुम्हाला माहीतच आहे. आणि पी एस डी फाईलला पासवर्ड आहे, एक स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावांनो पी एस डी फाईलला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, पासवर्ड तुम्हाला इझी सिंपल पद्धतीने मिळून जाईल. विषय चला.
विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू.